नमस्कार, मी डॉक्टर पंढरी इंगळे. या ठिकाणी मागील मागच्या वीस दिवसापूर्वी मढ इथून दादा आले होते. त्यांना severe L three, L four आणि एल फाईव्ह आणि एस वन या ठिकाणी डिस्क बल्ज होता. अक्षरशः वाकतच ते या ठिकाणी आले होते. त्यांना ऑपरेट सांगितलं होतं, परंतु आपल्याकडे आल्यानंतर आपण थेरपी दिली. त्यांना सात दिवस थेरपी करायला सांगितली होती, परंतु ते कामाअभावी त्यांनी एकच दिवस थेरपी घेतली. एका दिवसात दोन सेटिंग आपण त्यांना दिल्या आणि आता वीस दिवसानंतर ते आले तर ते सांगायला लागले की एकदम चांगला आराम पडला मला. एकाच थेरपीमध्ये एकदम ज्या गोष्टी होत्या त्यांनी सगळे कामं त्यांचे पूर्ववत जे होते ते पूर्ववत ते करायला लागले. आपण म्हणतो आयुर्वेदात उशीर आराम पडतो, परंतु इथं पहिल्याच थेरपीत आणि एकाच दिवसात खूप चांगला आराम त्यांना. दादा, नाव सांगा तुमचं.
माझं नाव, नमस्कार, माझं नाव मोहन फकीरचंद निमरोट.
बर, आणि काय काम करता तुम्ही?
माझं गाव मढ. मी शेती आणि दूध व्यवसाय माझा.
दूध व्यवसाय. ओके. आज काय झालं होतं अचानक तुम्हाला तेव्हा?
मला मला अचानक काय झालं की बुवा काही ओझ्याचे कामं केल्यामुळं, हा काहीतरी ओझ्याचे म्हणजे मोटर काही शेतीत खत वगैरे टाकला आम्ही, तर त्याच्यामुळं काय झालं की मला अचानक मी ज्यावेळेस सकाळी उठलो तर मला उठता यायचं नाही.
उचल्या, मोटर उचलली होती. ओके, हां हां, Okay okay,
त्याच्यामुळं मी सकाळी म्हणजे अचानक असं झाल्यामुळं मी बुलढाण्याकडे आलो हॉस्पिटलला.
बरं,
मी आल्यामुळं मी डायरेक्ट मला शंका आली की बा झालं काय, मग मी एक्सरे काढलं.
बरोबर, ओके,
मग मी एक्सरे काढल्याच्या नंतर डॉक्टर साहेबांनी ते बघितलं की बा तिथे जे नस तर त्यांनी ऑपरेशन बघू म्हणे, आपण पाच दिवसाची ट्रीटमेंट दिली, नंतर आपल्याला ऑपरेशन करावं लागेल कदाचित, असं त्यांनी सांगितलं.
नस बाहेर आली म्हणून. बरोबर, बरं बरं, हां सांगितलं. पण मग तुम्ही
पण मला मित्रांनी सांगितल्यामुळं मी लगेच इथं दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे आलो.
लगेच इकडे आले. ओके.
त्याच्यामुळं मला आणि मी ते ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी अक्षरशः मला म्हणजे वागता पण चालता नव्हतं येत.
आणि थेरपी कशी वाटली तुम्हाला मग? वाक चालता येत नव्हतं. Okay okay,
मित्रांनी धरून आणलं मला अक्षरशः. पण मी ज्यावेळेस आलो, तुम्ही ज्यावेळेस माझी थेरपी एक दिली त्यावेळेस मला म्हणजे लगेच साठ टक्के आराम पडला त्याच दिवशी, अगदी त्याच दिवशी.
थेरपी दिली. ओके, त्याच दिवशी.
आणि मी घरी गेल्यावर तर मला शंभर टक्के नंतर आरामच पडला,
बरं, म्हणजे सात दिवस घ्यायचं काम पडलं नाही तुम्हाला.
काहीच काम नाही पडलं. आणि मी आता वीस दिवसानंतर मला काही नसताना असं तरी मी हा म्हणजे आता मी ठरवलेलं आहे की बा दर महिन्याला यायचं.
बरं, तरी थेरपी घ्यायला आले तुम्ही. बरं, महिने एकदा येऊन थेरपी घ्यायची. आजच्या थेरपी कसं वाटलं मग आता?
आज एक नंबर विषय, आता काहीच नाही.
बरं, असं.
मला खुद जाणवते आता मला काहीच नाही आता प्रॉब्लेम, प्रॉब्लेमच नाही मला आता.
ओके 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 ओके. जर असे कोणी रुग्ण असतील जे लंबरची डिस्क बल्ज असेल, डिस्क हर्निएशन असेल, डिस्क प्रोट्रुशन असेल, स्पायनल कॅनल स्टेनोसिस असेल किंवा स्पायनल कॉर्ड इंजुरी असेल, मानेत गॅप असेल, कमरेत गॅप असेल, गुडघ्याचा आजार असेल, एव्हीएन असेल, तर या सगळ्या आजारावर आपण आयुर्वेदिक पंचकर्म, न्यूरोथेरपीद्वारे अग्निकर्म, विद्धकर्म अशी ट्रीटमेंट आपण देतो आणि खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी मिळतात. कुठल्याही प्रकारचं ऑपरेशन त्या ठिकाणी कर करावं लागत नाही. तरी आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कार्यास सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त लोक गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद. जय आयुर्वेद.